नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यातील मांडवा शेत शिवारात बिबट्यासह 3 बछडे पडले दृष्टीस. वन विभागाची टीम शोध मोहीम सुरू. Digras तालुक्यातील मांडवा येथील नारायण महाराज हगवणे यांच्या शेत शिवारात 6 जणांना बिबट्या व 3 बछडे दृष्टीस पडले. आज दुपारच्या सत्रात नारायण हगवणे यांची पत्नी, मुलगा, 2 महिला मजूर व दोघे शेतमजूर शेतात हजर असताना एक बिबटा व 3 बछडे दृष्टीस पडले. 6 जणांच्या जोरात ओरडण्याने बिबट्या व 3 बछडे पळून गेले. लागलीच दिग्रसच्या वन विभागाला माहिती देण्यात आली आहे. वन विभागाचे 25 अधिकारी कर्मचारी बिबटा व बछड्यांचा शोध घेत आहे. मांडवा येथील नागरिक सुद्धा वन विभागाच्या शोध मोहिमेत जुळले गेले आहे. सध्या तरी वन विभागाच्या दृष्टीस बिबटा व बछडे दृष्टीस पडले नाहीत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.